बाहेर जाणार सापासारखा.
हा हा
नको नको मारू, नको नको मारू, अरे नको नको
नको नको मारू, नको नको मारू.
नको नाही मारायची
चल उठ, जय बाबा कर जा.
स्वतःला नको.
हॅलो गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना?
बेबी
I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
नको नको मारू नाही तर तुला लागणार.
वाजले तर दहा दहा वाजून वीस मिनटं.
अय्या बाबड्या
तर आता चहा वगैरे पिऊन झालं आहे. बाळवती होती ती धुतून धुवून घेतली, देवपूजा झाले. वेळेवर चहावरती पहिला हे कप काय म्हणतात खिडकीचा पडदा बदलते. गौरांश गौ गौरांश काल चिवळायचे नाही. गौरांची आंघोळ झाल्या तर त्याला पटकन नाश्ता देते. ए गौरांचा वक्रतुंड बोल,
कोकणात उलटा आहे, चांगणार नाही तो.
वक्रतुंड बोल जा, चल पटकन.
मग त्या
पडदा टाकून घेत जाऊन घेते दुसरावाला. आपण उठलाय आता, त्या सुद्धा आंघोळीला येतील.
वे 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 धुळा गाडी वे कोकरं दाखवलं बाबा, कोकरं दाखव त्याला.
आता झालं. आ आज आणि उद्याचा दिवस आहे, कारण दोन महिने चौदा तारखेला होणार म्हणजे तर दोन महिनेच आम्ही
पावसामध्ये कोकरं येतोय.
बोललो बस झालं दोन महिने मालिश, मग काय बाकीचे मी करतेच.
आय
<clears throat> पडदा लावते. पाऊस थोडासा येऊन गेला.
आमच्या बायला लढतोय. Bye bye.
I I I चल बाजू गौरांश जा, जय जय बाप्पा करताय तिला तांगोळीला.
आऊ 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 आऊ.
चला कंटिन्यू राहा तुम्ही. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मग ना
आत्या गुड्ड्या आल्या, गुड्ड्या गुड्ड्याला विचार कसं वाटलं गुड्ड्या? आम्ही गेलेलो तर
मी काय सांगू,
घरी नव्हती ती, ती क्लासलाच आहे. आता कॉलेजला अशी झाली तू?
केस बांधीन तिकडे गेल्याच्या नंतर कॉलेजच्या दादर पर्यंत जायच तर माझी वाट लागेल केसांची.
तेच मला अशीच चालली. कसं वाटतं कॉलेज?
बाय आवडतात केस
मजा येते का? एकटी जाते
बघ मारायला मजा येते. नाही फ्रेंड्स आहेत ती लोक भेटतील तशी.
आता, कॉलेज गर्ल झाली बाबा. कसं वाटलं मी ते दोन महिन्याचं बनवलेलं?
छान वाटत होत, छान होतं पण ते
साधं सोपं बनवलं. अगं युवांश आणि ही गेली युवांची मम्मी आणि लगेच बनवलं. काय करते गौराज?
किचन खिचते
स्वतःचा टिकवत नाही.
थोडंसं नाही. चला आम्ही येतो, लेट होईल आता.
तिचा पप्पा आले. आता कधी येणार?
आता आता डायरेक्ट साडे दहाला कॉलेजवरून तिकडूनच जाईन.
रात्री?
क्लास सातचा क्लास आहे ना.
देवा बिझी पोरगी झाली आता ते. हे चल ये.
चला बाय बाय.
हा बाय बाय.
बाय बाय टकलू,
चल ये, कपडे घाल. बाळाला भेटायला आलेली.
bye bye baby, bye bye baby, bye bye काका, बाय बाय काकू.
चल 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 कपडे घाल चल. गौरांश पुरणपोळी देते आज. पप्पा पप्पा आणि बाबा गेलेले मच्छी आणायला, तर खरपाले आणल्यात मस्त. तुम्हाला दाखवते. आईंनी साफ केल्या वाटतं. गौरांश तू पकडलेल्या काय? तू पकडलेल्या? तर तिथनं पुरणपोळ्या आणल्यात. हे घे घे. तर ही बघा खरपाल किती आणल्यात, तीन आणल्यात.
मस्त साफ करून मीठ मसाला लावून ठेवलं. आईंनी ना मला बारशाला साडी दिलेली, तर ही मी बदलते. आई मला दुसरी साडी देतात. हा कलर माझ्यावर कसा दिसेल काय माहिती, मेहंदी कलर आहे, छान दिसतोय. बघ बघा, आईंनी मला ही बदलून दिलेली आहे साडी अशी. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता, मग मी हा कलर घेतला आणि ही एक दिले त्यांनी अजून मला, बोलते वापर गणपतीला वगैरे लाव. तशा मला यांनी दोन साड्या दिलेल्या आहेत. मी बघू ब्लाऊज वगैरे शिवेन, असा कलरसुद्धा नाही माझ्याकडं. आईंचं असं आमच्या काय नसते साड्यांचं, बिंदास देतात त्या मला पहिल्यापासून. आता यांचं ब्लाऊज पीस वगैरे काढून ठेवते, जसं टाईम भेटेल तसं फॉल वगैरे बसवून घेणार. शंभर रुपयाचे बोंबील बघू शकता.
हा, कसं आहे बघा, ह्यो चावेल तुम्हाला. Is very dangerous mobile.
A
शंभर रुपये आहेत.
एवढे दोनशे का ते तीनशे रुपयाचे मावशीने आणलेले तेव्हा किती पाच सहा बोलली शंभर रुपयाचे का काय.
लय बोंबील. अच्छा.
आणि यांच्यासारखे जाडजूड आहेत बघा.
हम्म. माझ्यासारखे मी बिचार किती सरपाट.
अरे बाबा सर पातळ मोदक राहिले ते खाते मी. खरपाळ तळले खरपाळ. चला झोपवले बाळाला, पावणे सहा वाजायला आले. भाऊंना पण फोन करायचा आहे गौरांशला आणायला, अजून काय आले नाही ते. आणि मग मला मशीनवर बसायचं, कपडे काय असतील फॉल वगैरे काय काय ते थोडेसे बाळ होते झाले ते नंतर धुवून घेते, पहिला खोळ घेते, भाकरी बनवायची. आत्ता झोपला हा, मगाशीपासून जागाच होता. चलो चहा बनवते. तर जरा अशी मशीनवर बसले, एक टॉपला शिलाई मारली फक्त आणि फॉल घेतली करायला. तर हा उठला लगेच, तर याला आता मी झोका देते. आई बाबा दोघं गेलेत राऊंड मारायला, गौराज बाहेर खेळतोय. साडेसात पावणे आठ वाजायला आले. आता आठ वाजेपर्यंत फॉल झाली म्हणजे मी जेवेल. एक तरी एक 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 थोडं थोडं करून घेतलं असतं. तर आई आता झोपते. बघूया का आज दिवसभर झोपला नाही. दुपारी मला अशी बेकार झोप आलेली ना, लय बेकार, तरी तीन साडेतीन वाजता मग थोडीशी झोपली, अशी दोन पाच मिनटं असते झोपली. आता हे काय करते का माहिती, झोपेल असं वाटत तर नाही, डोळ्यात मिटकले तसे.
झोपला म्हणजे मी फॉल तरी बसवेला. तर चालू झाले प्रॉपर अशी मशीन चालायला लागले ना कपडे शिवायची, बरं वाटतं जरा कपडे शिवायला पण आणि जरा सगळंच शिलाई वगैरे मारायला, नाही तर मग मूड ऑफ होऊन जातं. कपडेसुद्धा लावलेत मशीनला. यो काय झोपत नाही आज बिलकुल. जरा जो आंघोळ करून झोपला ना मस्तपैकी दीड दोन वाजेपर्यंत, तोच बिलकुल हलला पण नाही. तर झाले लघवी कर उठतंय, शिशी कर उठतंय, तेच चालू. बघू चला, झाले तर फॉल दाखवते तुम्हाला मी. तर हा काय झोपत नाही, त्याच्यामुळे एक आयडिया केली मी. पाळणाच इथं घेऊन आली आणि इथं आहे मशीन, इथं आहे पाळणा, इथं झोका देत देत काम करते आपलं. आता काय करणार. तर आता मी एक आयडिया केली, रूममधून पाळणा आणला आणि इथंच ठेवला, म्हणजे माझे दोन्हीसुद्धा कामं होतील. तर माझं ते काम काय म्हणजे जमेल मला पाहिजे तसं असं नाही झालं. लई हॅलो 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 झालं, कारण बाल झोपतच नव्हतं बिलकुल. काय झालेलं त्याला काय माहिती. आणि गौरांश तर बाहेर गेलेला खेळायला. घेतले मी पण एका साईडला हलवा, एका साईडला करा. ते फॉलीला जी पाच मिनटं लागणार होते तिथं पंधरा मिनटं लागली जास्त. आणि इकडं जा तिकडं जा, हे कर ते कर, त्यात खूप टाइमपास गेला. तर बाल झाल्यावर असं असतंय, जो आपलं काम असतंय ते बाजूला ठेवून मग इकडं आपलं लक्ष द्यायचं, मग करायचं. तर काय हे नाही त्याला, म्हणजे आई झाल्यावर एक वेगळंच जीवन असतं, एक वेगळाच बदल असतो. तर तो माझ्यात झालेला आहे. आणि आता मी असेच बसून आपलं जसं होतं आहे तसं करते. फॉल बसून पण झाली एकदाची बसून झाली फॉल. मग नंतर ना झोपवला त्याला मी आणि मग करायला घेतला. आणि नेमक्या तो आजच झोपत नव्हता आणि आई बाबा गेलेले राऊंड मारायला, त्याच्यामुळं मग मलाच बघणं होतं. हे सुद्धा बाहेर होते, त्याच्यामुळं जसं चाललंय तसं चालवत होते मी. पण आई पण खूप कठीण आहे. झोप ना सोना. कोण आहे?
गौरांश काय करतोय गाडीला?
मम्मा मला खायला खायला दे.
चल जेव चल.
नाही मला दुसरं बा
मच्छी टाकते फ्राय करायला. बाहेरचं काय खायचं नाही.
मी तुला सांगितलं होतं ना ते बाहेरचं मला द्यायला, ते
काय काय ते
ते सांगितलं होतं ना मला बाहेरचं द्यायला, ते मग तुम्ही कशाला नाही दिलं मला?
हा काय पाहिजे होतं?
ते मला कुरकुर.
खाल्ला ना बाबांकडनं पाच रुपये घेऊन.
अरे कुरकुर नाही, चोकला
चल मच्छी टाकते मी फ्राय करायला.
नाव जो खाल्लं
ते ठेव लवकर. जा जरा बाहेर खेळून ये.
नाही. कोण नाही मला खेळायला नाही.
कोण खेळतय?
सगळे टकली आहे टकली आहे टकली आहे टकले आहे निप्पड आहे.
कोण खेळतोय? मी सांगते चल,
संगू संगू बोलतो, संगू बोलतो गौराला नाही घ्यायचं, गौरां मारतो, नाही मारलं तरी पण त्याच्या पप्पाला नाव सांगायला जातो.
मी सांगते चल. आणि संगू काय करतोय? संगू ना काय करा?
मला नाही खेळायचं आहे त्या भांगऱ्या सोबत, भांगऱ्यांसोबत. भांगरे भांगरे मुलं आहेत ते, भांगरे
बाळाला धोका दे मग. मी मच्छी टाकते. दरवाजा ढकल मच्छरी,
भांगरे एकदम भांगरे मुलं आहेत ते.
दरवाजा ढकल.
मी गपची तिथं खेळतो त्या हांगरे मुलांसोबत ना मला काय नाही खेळायचं.
कुठं?
वाजरे हांगरे
दरवाजा ढकल, ढकल ना. मी मच्छी टाकून घालतो. हे पोरगा एक झोपत नाही. काय झालं याला? झोपायला मागत नाही बिलकुल.
एक दोन तीन चार दोन तीन चार दोन पाच सहा सात नऊ नऊ दहा अकरा बारा नऊ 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 दहा नऊ नऊ नऊ
आता हे एक आलंय. आता याला मी पण मच्छी फ्राय करायला टाकते आणि जेवायला देते त्याला. त्याच्यात नेट गेलाय ना तर टीव्ही बघत बसला असता. गौरांग ते लिहिणार कधी? तर पटकन मच्छी फ्राय करायला टाकते याला. कालवण पण केले आईने. आता मी सुद्धा जेवणार मस्त.
नऊ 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 सहा नऊ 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 एक दोन तीन चार पाच
आणि आता मच्छी टाकलेलं आहे, बोंबील आणि हे जिताडा टाकलाय. आणि आईने कालवण बनवलेलं. एक मशीनचं झालंय, आता एक टाकलंय. थोडीशी भांडी होती ती घासून घेते, एवढी नव्हती, थोडीशी होती त्याच्यातच ठेवले. आता बाळाला झोपत झोपत जरा बघते. चलो झोपा.
बाल्या त्याच्यावर लक्ष दे. खेळतोय तुझ्या संधी बघ कसा आला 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 गेला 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 आला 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 गेला गेला गेला. याच्याकडे बघणार रडू नको ना, नीट खेळ ना वेरू. बघ आला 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 गेला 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 आला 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 आला.
पप्पाचा खेळ बघा.
बकरी बकरी चांगला शाहरुख खान वाले असे. तिकडे तिकडे कॅमेरा बघून कर.
हो हो,
तुझ्या आईशी लगेच कॅमेरा उचललो.
दाखवलं नको का पप्पाचा आणि पोरगा पोऱ्याचा खेळ? पप्पाच्या डोळ्यावर आता एवढी झोप आले ना
कोणाच्या
तुमच्या डोळे बघा एवढीशी झाले चिनी.
सकाळी पाचला उठतंय, मच्छी मार्केटला जातंय, त्रास मेहनत करतय, का ना झोप येणार? उद्या बी उठायचं आहे, उद्या साडेपाचचा टाइम आहे.
आणि आता फोन घ्यायला सांगितला ना तर फोन घेतील लगेच.
कुठं आहे तो?
हा तो बघा,
काम राहिले म्हणाली, राहिले दहा मिनिटं झोपायला.
हे असं झाका ना.
हे मुंबई जा.
किती वाजले ना ते साडे अकरा. मी आता चपाती खाते तोपर्यंत त्यांचा टाइम आहे खेळवायचा.
पुरुम पुरुम पू री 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 लुलु लुलु लु ला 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 ला
आणि मग आता झोपणार तो, त्याला आले झोप. आज नीट झोपलाच नाही पाहिजे तसा, सकाळी झोपला तेवढा.
ला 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 ला.
गाणे बोला हो.
तू तू बोल. गौराशने कुठलं गाणं बोलायला माहितीये काय?
म्हणजे
कुठलं गौराश गाणं बोलला होता ना?
कधी <laughs> करू नका, उचला ना,
बॉम्बे कमी झाली. ओ हो ए उ.
उचला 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 ना.
सूर लावते सूर. सुरार रडते रे तू. हं? संगीतकार होशील का तू? हा, संगीतकार संगीतकार होऊ नको. तुम दोनों को जाने का मिलिटरी में, बॉर्डर पे लड़ने के लिए. काय जसा पोझिशन भेटली टाक बॉम्ब बस करायचा, वाट नाही बघायची कोणाच्या ऑर्डर बिर्डरची, संपून टाकायचा पाकिस्तान तिकडं काय. हा.
मी खाते तोपर्यंत त्यांची ड्युटी आहे. तर चला, एक झोपलाय. हे काय
काय कळत नाही रे देवा. हे बघ, हे बघ, लातीने ताकद लावून लावून वर चाललाय. कुठं जातो बाबा माझे, कुठं जातो?
हा.
मला भीती वाटत बा. अयो मामा पडायचा ग म्हणाले, आता पडला असता.
उचला.
गपरे, आता पडला असता त्याची मान अशी झाली, मला भीती वाटते.
हा मग तुम्ही पकडा. झोप आले केवढी बघा,
No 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 no.
केवढी झोप आले ते घाला.
केवढी झोप आली, झोप ना तुला झोप आली.
झोप ना तू, तुला झोप आली, झोप ना तू.
चला, आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, सगळं करा, पण एकदाशी करा.
करा, तुम्ही पण करा.
चिनुल्या, बाय बाय.